अस्सलाम अलैकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. नाजरीन, आपण बघत आहोत ह्यो आपलो अल सफा कोकणी न्यूज चॅनल आणि मी आहे आपलो होस्ट मुख्तार सुर्वे. नाजरीन, आज आपल्या खेडच्या एक कदीम तालीमी इदारो, जो की खंयच्या तारुफचो मोहताज नाही, अंजुमन तालीम खेडच्या मातहत हाजी SM मुकादम हायस्कूल हत एक मजलिसचा इनेकाद केला गेला. मजलिसचं जे मकसद आणि गरज गायत अशी की नूसी ही एक संस्था आहे, National Union Seafarer of India, Mumbai. ही संस्था आपलं जे सीमेन्स असतात आणि कोकणीत बोलया गेले तर बोटीर जी कामं करणारी आपली जी लोकं असतात, तर ह्यांच्यासाठी आणि जी आपला येणारा जनरेशन आहे त्यांच्या सीमेन्सच्या करिअर गायडन्ससाठी ही संस्था काम करतं. ह्या संस्थांनी आपल्या हाजी मुकादम हायस्कूलला आठ कम्प्युटर सेट दिलं. आज कम्प्युटरचा जमाना आहे आणि ही एक बुनियादी चीज बनली आहे. तर ती कम्प्युटर लॅबची उद्घाटनचा एक बहाणा होता, पण असल मकसद की नुसीचं मकासिद काय आणि नुसी काय काम करतं ह्याचा एक तारुफी प्रोग्राम आज आपल्या हाजी मुकादम हायस्कूलला आयोजित केला गेला. ह्या जलशाची सदारत आपल्या खेडची नामवर हस्ती भाई सिकंदर मुसा साहेबनी केले आणि ह्या प्रोग्रामची निजामत जी आहे समी सरनी केले. ह्या वक्तार रिफाई सर, रऊफ सर आणि दिगर हजरातनी आपल्यास खयालाचो इजहार केले. मोपशा तादादला जे एक्स सीमेन होतं, म्हणजे आपली एक जी माणसं पहिले बोटीर काम करायची ती, त्यांची फॅमिली मेंबर्स आणि हाजी मुकादम हायस्कूलचे स्टुडंट होतं. निहायत शानदार तरीक्याने ह्यो प्रोग्राम कामयाब झालो आणि ह्या वक्तार दिगर तबक्याची सोशल वर्कर जशी नौशीन प्रकार, इरफान भाई वगैरे मोपशी आपली लोकं हाजीर होती. तर पेश आहे ह्या टायमाचो ह्यो अहम आणि मुफस्सल रिपोर्ट. प्रोग्रामची सुरुवात अनीस मौलानाच्या तिलावत कलाम पाकशी झाली. त्याच्या बाद आपल्या मद्रसेच्या एक तलबानी नात पेश केली. हाजीर आहे ह्या प्रोग्रामची मुफस्सल झलकिया.
الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. والتين والزيتون وطور سينين وهذا البلد الأمين. لقد خلقنا الإنسان في أحسن تقويم.
देखा नहीं है मगर, हमने आंखों से देखा नहीं है मगर, उनकी तस्वीर सीने में मौजूद है. जिसने लाकर कलाम इलाही दिया, जिसने लाकर कलाम इलाही दिया, वो मोहम्मद मदीने में मौजूद है. फूल खिलते, फूल खिलते हैं पढ़ पढ़ के सल्ले अला, फूल खिलते हैं पढ़ पढ़ के सल्ले अला, झूम कर कह रही है ये बाद सबा, ऐसी खुशबू चमन के गुलों में.
अल्लाहि वबरकातुहू. अंजुमन तालीम के चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर सिकंदर भाई मूसा, आज के खुसूसी मेहमान मिलिंद सर और उनके आए हुए तमाम साथी, सलीम भाई, अंजुमन तालीम के मेंबर मुख्तार भाई, रऊफ सर, मूसा भाई, स्टेज पे तमाम मौजूद मेहमान, मेरे स्कूल के तमाम असातिज़ा इकराम, टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ, आए हुए तमाम सरपरस्त, सीमैन, तमाम खेड, दापोली, मंडनगढ़ से जो भी आए हैं और मेरे प्यारे अजीज़ बच्चों, सबसे पहले मैं आप तमाम लोगों का इस्तकबाल करता हूँ, वेलकम करता हूँ. आज का ये प्रोग्राम का मकसद बताने के लिए मैं यहाँ पर आया हूँ.
आज हमारे स्कूल में जो नूसी की तरफ से कंप्यूटर हमको दिए गए हैं, उस कंप्यूटर रूम का उद्घाटन करने का एक मकसद था, जो अभी आपने देखे वो हो चुका है। पिछले सितंबर अक्टूबर से हम लोग एक कोशिश में थे, ख़ास तौर पे हमारे खेड़ के मजीद भाई नांदगांवकर, वो हमेशा आते थे और हमसे राब्ता करते थे और कहते थे कि यहाँ पे बहुत सारे सीमेन के बच्चे पढ़ते हैं, तो उनके लिए हम लोग कुछ करना चाहते हैं। तो हमने फिर तमाम डाटा इकट्ठा किया। उसके बाद मुंबई में ऑफिस में रिपोर्ट हमने पेश की और उस रिपोर्ट को पेश करने में हमारे इरफान भाई चिपलूनकर बहुत आगे रहे। इरफान भाई ने बहुत मदद की हमारी। तो ये उसी सिलसिले में आज का ये प्रोग्राम मुनअकिद किया गया है। और फिर एक बार मैं तहे दिल से हमारे
मी आणि माझी टीम अक्षरशः भारावून गेलो. असं स्वागत कधी मिळालं नव्हतं, अपेक्षा पण नव्हती केली, कारण एक कर्तव्य आहे. आता पालकांचं पण कर्तव्य असतं का आपल्या मुलांना चांगलं शिक्षण मिळायला हवं. तर ते कर्तव्य, या कर्तव्याच्या भावनेने जेव्हा मॅनेजमेंट कमिटी, तुमच्या शाळेची मॅनेजमेंट कमिटी आमच्याकडे आली होती एक प्रस्ताव घेऊन, काय शाळेत अशा असे कॉम्प्युटरची गरज आहे, तर आम्ही पहिला विचार केला कॉम्प्युटर ही खरोखर काळाची गरज आहे आणि ती आपल्या मुलांना, आपल्या मुलांना म्हणजे सीफेररच्या मुलांना. मी पहिला त्यांचा प्रश्न विचारला, शाळेत सीफेररची मुलं शिकतात का? आणि त्यांनी लगेच सांगितलं काय हो, इथे बऱ्याच प्रमाणात सीफेरर नाविकांची मुलं आहेत. म्हटलं मग हे आमचं म्हणजे इंटेन्शन आहे द्यायचं, पण आमचं एक कर्तव्य पण आहे. आमची मुलं शिकतात आहेत या शाळेत, तर त्यांची पूर्तता झाली पाहिजे, त्यांना जे जे हवं आहे ते ते मिळालं पाहिजे, हे आमचं कर्तव्य आहे. आणि हे कर्तव्य आम्ही आज अदा केलं आहे, याचा मला खूप आनंद होतो आहे. आणि याच्या पुढे